जय शिवराय मित्रांनो, स्वागत आहे तुमचं तुमचं लाडक्या भावाच्या यूट्यूब चॅनलमध्ये. तर मित्रांनो, आजचा व्हिडिओ जे आपण जे ट्रूकॉलरवरती आपलं नाव चेंज कसं करायचं हे तुम्हाला माहीत नाही, हे कसं कसं बदलायचं हे तुम्हाला मी या व्हिडिओमार्फत जे तुम्हाला पूर्ण डिटेलमध्ये सांगणार आहे. जर तुम्ही चॅनल नवीन असेल चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला पण नक्की लाईक करा. तर चला मित्रांनो, आपण आजच्या व्हिडिओची सुरुवात करूया. कारण आजचा जो व्हिडिओ आपला ट्रूकॉलरवरती आपलं जे नाव असतं, जे कंपनीकडून जे आपण सिम कार्ड घेतो ते ऑटोमॅटिक जे आपण कोणतं पण नाव पडलेलं असतं तिथून जे आपल्याला नाव चेंज करावं लागतं, मग ते जे तुम्हाला व्हिडिओमार्फत जे पूर्णपणे समजणार आहे. तर मित्रांनो, पहिल्यांदा जर तुम्ही ट्रूकॉलरचं नाव चेंज करणार असाल पहिल्यांदा तुम्ही ट्रूकॉलर ॲप जे पहिल्यांदा तुम्ही डाउनलोड करून घ्यायचं आहे. इथं जे बघू शकता, इथं जे माझं इथं आता सध्याला जे माझं इथं ॲप इथं डाउनलोड आहे, हे सिम्पली ॲप इथं डाउनलोड केलेलं. जर तुमच्याकडे डाउनलोड नसेल तर सिम्पली इथून जे तुम्ही प्ले स्टोरवरून जे तुम्ही डाउनलोड करू शकता किंवा ह्या व्हिडिओच्या खाली डिस्क्रिप्शनमध्ये तुम्हाला ट्रूकॉलरचे ॲप जे तुम्हाला लिंक भेटेल तिथून पण तुम्ही जे तिथून जे सिम्पली डाउनलोड करू शकताय. तर डाउनलोड झाल्यानंतर सिम्पली तुम्ही जे ते ॲप जे तुम्ही ओपन करून घ्यायचं आहे. इथं जे माझं ट्रूकॉलर ॲप आहे सिम्पली इथून जे ट्रूकॉलर ॲप जे माझं ते ओपन करून घेतो. आता मी जे आता ट्रूकॉलर ॲप जे इथं डाउनलोड ओपन केलेलं आहे, ओपन केलं तर सिम्पली इथून जे तुम्हाला जे तुमच्या आता ते फोन वगैरे केलं आहे सिम्पली त्याचे तुम्हाला पूर्णपणे इथं तुम्हाला बघायला मिळणार आहे. हे तुम्ही बघायला सिम्पली वर जे तुमचं प्रोफाईलचं आयकॉन आहे सिम्पली या प्रोफाईलवर तुम्हाला क्लिक करून घ्यायचं आहे. तर वर बघू शकता मित्रांनो, वर कोपऱ्याला जे तुम्हाला प्रोफाईलचं आयकॉन आहे सिम्पली त्या प्रोफाईलवर तुम्हाला क्लिक करून घ्यायचं आहे. तुम्ही ते क्लिक करून घेतो प्रोफाईलवरती. प्रोफाईलवरती क्लिक केल्यानंतर म्हणजे तुमचं पूर्णपणे जे तुम्हाला डॅशबोर्ड जे तुम्हाला बघायला मिळणार आहे. इथं बघू शकता, इथं जे माझं पूर्णपणे जे डॅशबोर्ड जे तुम्हाला जे तुमचं तुम्हाला जे डॅशबोर्ड पूर्णपणे ओपन दिसणार आहे. सिम्पली इथून जे तुम्हाला काय करायचं की इथून जे तुम्हाला एडिट प्रोफाईल म्हणजे तुम्हाला बघायला मिळत आहे. सिम्पली त्या एडिट प्रोफाईलवरती तुम्हाला क्लिक करून बघायचं आहे. तर इथं इथे तुम्ही बघू शकता एडिट प्रोफाईल म्हणजे इथं तुम्हाला बघायला मिळत आहे. सिम्पली एडिट प्रोफाईलवर तुम्हाला क्लिक करून घ्यायचं. तर मी सध्याला जे क्लिक करून घेतो. तर मित्रांनो, तुमचं जे आता नाव काय ट्रूकॉलर पडतं सिम्पली इथून जे तुम्ही वर तुम्ही पाहू शकता, इथं जे माझा नंबर नाही जे माझं जे काय माझं नाव पडतं सिम्पली तुझे तुम्हाला बघायला मिळत आहे. इथून जे नाव चेंज करायचं म्हणजे तुमच्यासाठी जे मी इथं एकदा ट्राय करून जे तुम्हाला दाखवणार आहे. सिम्पली इथून जे मी एडिट प्रोफाईल तुम्हाला इथं क्लिक करून घेतो. तर यावरती मित्रांनो क्लिक करून घेतलं. क्लिक केल्यानंतर इथून जे तुम्ही बघू शकता इथं आपलं फर्स्ट नेम आणि इथं लास्ट नेम जे आपल्याला बघायला मिळत आहे. इथून जे तुम्ही आता जे तुम्ही नाव टाकणार आहे म्हणजे आता जेणेकरून जर तुम्हाला जे तुम्ही अननोन नंबरला जर कॉल केला तर तो अननोन नंबर तुमचा ट्रूकॉलर जे नाव तुमचं बघू शकतो. जर तुमचं जर रिअल वगैरे नाव टाकलं तर तुम्हाला तो लगेच जे तुमचं नाव जे ओळखून जे तुम्हाला परत रि रिकॉल पण करू शकतो. तर इथून जे मी बघू शकता इथं जे माझा लास्ट नेम आणि फर्स्ट नेम इथं तुम्ही बघू शकता. तर मित्रांनो इथून जे तुम्ही चेंज करून तर मी एकदा तुझे तुम्हाला चेंज करून दाखवतो. आता फर्स्ट नेमवरती क्लिक करून घेतो मी. आता फर्स्ट नेमवर जे तुमचं जे फर्स्ट नाव आहे ते सिम्पली ते टाकून घ्यायचं. तर मी दोन्ही पण मित्रांनो इथं बघू शकता. आता ते दोन्ही पण मी इथं टाकून घेतलं आहे. तुमचं पण जर दोन्ही पण टाकून घेतलं झालं तर सिम्पली इथून जे तुम्हाला इथून जे बॅक यायचं आहे तर मी ते बॅक आलेलं आहे.
बॅक आल्यानंतर सिम्पली इथून जे तुम्हाला डनचं ऑप्शन कुठं बघायला मिळते. फक्त जर तुम्हाला नाव चेंज करायचं, नाव तुम्ही इथून चेंज करू शकताय. जर तुम्ही ईमेल I D किंवा ईमेल I D change करणार असाल तर इथून इथून जे तुम्ही ईमेल I D पण चेंज करू शकता. त्याच्यामध्ये सिम्पली ते ईमेल I D इथून जे ईमेल I D जर तुम्ही चेंज करता तर ईमेल I D पण तुम्ही चेंज करू शकता किंवा सेकंड नंबर पण तुम्ही इथून ॲड करू शकता. जर फक्त तुम्हाला जर नाव चेंज करायचं तर इथून सिम्पली इथून जे तुम्ही नाव चेंज करू शकताय. तर इथे बघू शकता मित्रांनो, इथून जे आपल्याला नाव सिम्पली चेंज करता येते. तर मित्रांनो, एवढंच होतं या व्हिडिओमार्फत. जे तुम्ही या व्हिडिओमध्ये तुम्हाला काय कळालं ते मला कमेंट सांगा आणि हा व्हिडिओ तुम्हाला पूर्ण महत्त्वपूर्ण वाटला तरच त्या व्हिडिओला लाईक करा आणि जाताना पण या व्हिडिओ ह्याला आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. तर मित्रांनो, जर तुम्ही नाव चेंज केलं तर मित्रांनो तुम्हाला व्हिडिओ पूर्ण महत्त्वपूर्ण वाटला तर या व्हिडिओला लाईक करा. तर चला मित्रांनो, भेटूया पुढच्या नवीन इंटरेस्टिंगमध्ये. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.